उत्तर कोरियात आईस्क्रीम या शब्दावरती बंदी घालण्यात आली आहे. बातमी ऐकून धक्का वगैरे बसला नसेल, कारण उत्तर कोरियामध्ये अशाच विचित्र गोष्टी घडत असतात. बंदी, नियम, असं करायचं नाही, तसं करायचं नाही, अशा बऱ्याच गोष्टी. पण दक्षिण कोरियाचा विषय निघाला की बातम्या येतात त्या केपॉपच्या, इथल्या बँडच्या. दोन्ही देशांमधल्या घटना दोन टोकाच्या. पण मुळात कोरिया हा आधी एकच देश होता. पुढे त्यांच्यामध्ये युद्ध झालं आणि नंतर उत्तर आणि दक्षिण कोरिया हे दोन देश वेगळे झाले. पण कधी काळी एक भाषा आणि एक संस्कृती असलेल्या या दोन देशांची पुढची वाटचाल मात्र एकमेकांच्या विरुद्ध दिशेनं कशी झाली हा प्रश्न पडतोच. या प्रश्नाचं उत्तर शोधलं तर आपण पोहोचतोय ऐतिहासिक कोरियन युद्धाच्या मुळाशी. ही स्टोरी त्याच युद्धाची. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. आता विषय डीप जाण्याचा आहे तर सुरुवातीपासूनच सुरू करू. कोरियात इसवी सन 918 ते 1392 पर्यंत गोरियो साम्राज्याचं राज्य होतं. याच काळात या देशानं पूर्व आशियातल्या इतर भागांपेक्षा वेगळी स्वतःची अशी एक सांस्कृतिक परंपरा उभी करायला सुरुवात केली. त्याचं झालं असं की इसवी सन 918 मध्ये वांग कोन यांनी उत्तर मध्य कोरियामध्ये भिक्षू कुंग ये यांनी स्थापन केलेलं गोर्गियो राज्य उलथावून टाकलं आणि त्या राज्याचं नाव ठेवलं गोरियो. वांग कोन यांनी सांगडो इथं म्हणजेच सध्या उत्तर कोरियात असलेल्या केसोंग इथं आपली राजधानी स्थापन केली. नंतर सुमारे 400 वर्ष वांग कोन यांच्या वारसांनी या देशावरती राज्य केलं. पुढं 13व्या शतकाच्या आसपास गोरियो साम्राज्याला विदेशी आक्रमणाचा सामना करावा लागला. सगळ्यात पहिला हल्ला केला तो राजा गोंगमिन याने. तो जवळपास 22 वर्ष गोरियो साम्राज्याशी लढत होता, पण त्यात त्याला यश आलं नाही. पुढं 1392 मध्ये नव्यानं उदयाला आलेल्या कन्फ्युशियन वंशाचा राजा यी सेवोंग गे याने गोरियो साम्राज्यावरती मोठा हल्ला केला आणि कोन वंशाच्या राजाला हरवून जोसेन राजवटीची स्थापना केली. राजा यी सेवोंग गे यानं या साम्राज्याला कोरियन एम्पायर असं नाव दिलं. या राजाच्या वंशजांनी तिथं सुमारे 500 वर्ष राज्य केलं. आता आपण जगाच्या नकाशावरती कोरियाचं निरीक्षण केलं तर तो जपान आणि चीन या दोन देशांच्या मध्यात असल्याचं दिसतं. आता परत इतिहासामध्ये जाऊ. तो काळ होता 1880चा. जपान हा तेव्हा खूप शक्तिशाली देश म्हणून पुढे येत होता. त्याच काळात जपानने चीन आणि रशियावरती हल्ला केला. त्यामुळे जपानला आसपासचे देश टरकून होते. पुढे 1905च्या दरम्यान जपान आणि कोरिया यांच्यामध्ये एक करार झाला. त्याला युल्सा करार असं म्हणतात. त्या करारानुसार कोरियाला जपानी साम्राज्याचं मांडलिक राज्य बनवण्यात आलं. त्याला कोरियाच्या राजानंही आढेवेढे न देता संमती दिली, कारण आपण जपानचं ऐकलं नाही तर तो आपल्यावरही हल्ला करेल अशी भीती त्याला वाटत होती.
त्यानंतर 1910मध्येही असाच एक करार झाला, ज्याला जपान कोरिया संलग्नीकरण करार म्हणतात. या करारानुसार जपानने औपचारिकपणे कोरियाला आपल्यामध्ये सामील केलं. त्यामुळे झालं असं की कोरिया जपानचा संरक्षित प्रवेश बनला. हळूहळू जसं इंग्रजांनी आपल्या भारतामध्ये केलं, अगदी तसंच जपानने कोरियासोबत करायला सुरुवात केली. त्यांनी तिथली संस्कृती बदलण्याचा प्रयत्न केला. जपान सरकार कोरियन लोकांना आपल्या देशात नेऊन गुलाम बनवायचं, त्यांच्याकडून काम करून घ्यायचं. त्यामुळं कोरियाच्या लोकांनी जपानी संस्कृती प्रमाण मानण्याचा प्रयत्न केला. जवळपास 35 वर्ष जपानने कोरियावरती राज्य केलं. हा काळ होता 1945चा, म्हणजेच दुसऱ्या महायुद्धाच्या शेवटचा. दुसरं महायुद्ध जर्मनी, इटली, जपान आणि Britain, America, Soviet Union, France यांच्यामध्ये झालं. अमेरिकेने जपानच्या हिरोशिमा आणि नागासाकी या दोन शहरांवरती अणुबॉम्ब टाकले आणि या महायुद्धाचा शेवट झाला. जपानच्या ताब्यात असलेल्या इतर देशांनाही सोडवायचा प्रयत्न अमेरिका करत होती, त्यामध्ये कोरियासुद्धा होता. आता सोव्हिएत युनियन आधीपासूनच जपान जवळचा पोर्ट आर्थर या बेटावरती लक्ष ठेवून होतं, कारण त्याला तिथं आपला बेस बनवायचा होता. त्यामुळं ऑगस्ट 1945मध्ये सोव्हिएत युनियनने उत्तर बाजूने तर अमेरिकेने दक्षिण बाजूने कोरियामध्ये घुसायला सुरुवात केली. त्याचा परिणाम असा झाला की त्याच वर्षात अमेरिका आणि सोव्हिएत युनियन यांनी कोरियामधून जपानला हकलावून लावलं आणि हे दोन्ही देश अक्षांशाच्या 38व्या समांतर रेषेपर्यंत येऊन थांबले. आता या कोरियावरती राज्य कुणी करायचं यावरती अमेरिका आणि सोव्हिएत युनियनमध्ये चर्चा सुरू झाली. शेवटी यावरती तोडगा काढण्यासाठी अमेरिकेच्या सरकारने चार्ल्स एच बोनस्टील आणि डीन रस्क या दोन अधिकाऱ्यांच्या मदतीने कोरियाला अशा दोन भागांमध्ये विभागलं, ज्याची बॉर्डर होती अक्षांशाच्या याच 38व्या समांतर रेषेवरती. आता भलेही अमेरिका आणि सोव्हिएत युनियन दुसऱ्या महायुद्धामध्ये एकत्र लढले असले तरी दोन्ही देशांच्या विचारधारा पूर्णपणे वेगळ्या होत्या. दोघांनाही त्या काळामध्ये महासत्ता व्हायचं होतं. विचारधारेबद्दल बोलायचं तर सोव्हिएत युनियन ही पूर्णपणे कम्युनिस्ट, तर अमेरिका ही अँटी कम्युनिस्ट. सोव्हिएत युनियनला वाटायचं की सगळ्या देशांनी कम्युनिस्ट व्हावं, तर अमेरिकेला वाटायचं की सगळ्या देशांनी अँटी कम्युनिस्ट व्हावं. त्यामुळं या दोन देशांमध्ये कोल्ड वॉर सुरू झालं आणि दोन्ही देश आपापलं बस्तान बसवायला लागले. आता या सगळ्या राड्यामध्ये सोव्हिएत युनियनने स्पष्ट केलं की आम्ही फक्त 1950 पर्यंत उत्तर भागामध्ये राज्य करणार आहोत, त्यानंतर कोरियाला स्वतंत्र देश म्हणून घोषित केलं जाईल. पण ही गोष्ट कोरियन लोकांना मान्य नव्हती. त्यामुळं स्थानिक कोरियन लोकांनी दोन्ही सरकारांच्या विरोधामध्ये आंदोलन करायला सुरुवात केली. जवळपास 2 वर्ष सरकार आणि कोरियन लोक यांच्यामध्ये संघर्ष सुरूच होता, पण तोडगा काही निघत नव्हता. शेवटी त्यावरती उपाय म्हणून त्या सगळ्याची जबाबदारी UN अर्थात संयुक्त राष्ट्राकडे देण्यात आली. त्यावरती UNने सुचवलं की संपूर्ण कोरियामध्ये निवडणूक घेऊन त्या देशाला स्वतंत्र देश म्हणून घोषित करावं. त्याला दक्षिण कोरियाच्या लोकांची सहमती होती, पण कम्युनिझमला मानणाऱ्या उत्तर कोरियानं त्याला विरोध दर्शवला.
त्यामुळं एक अखंड कोरिया देश बनण्यामध्ये UNला अडचणी येऊ लागल्या. शेवटी जिथं अमेरिकेचं वर्चस्व आहे तर दक्षिण कोरियामध्ये निवडणुका घ्या असं UNने सुचवलं. आता संयुक्त राष्ट्रांच्या आदेशानुसार दक्षिण कोरियामध्ये मे 1948ला सार्वत्रिक निवडणुका घेण्यात आल्या. या निवडणुकीमध्ये सिंगमन री हे निवडून आले आणि ऑगस्ट 1948ला रिपब्लिक ऑफ कोरिया म्हणजेच दक्षिण कोरिया हा स्वतंत्र देश घोषित झाला आणि त्याची राजधानी झाली सेऊल. या निवडणुकीमध्ये अमेरिकेने सिंगमन री यांना मदत केल्याची चर्चा त्यावेळी झाली. याचं कारण म्हणजे कम्युनिझमला न मानणारा नेता अमेरिकेला हवा होता आणि हे सिंगमन री कट्टर कम्युनिस्ट विरोधक होते. तिकडे उत्तर कोरियानेही आपला स्वतंत्र देश करायचं ठरवलं. तिथं सोव्हिएत युनियनच्या पाठिंब्यानं किम इल सुंग यांनी ऑगस्ट 1948मध्ये कम्युनिस्ट सरकार स्थापन केलं आणि Democratic People's Republic of Korea म्हणजेच उत्तर कोरिया हा स्वतंत्र देश उदयाला आला. त्याची राजधानी होती प्योंगयोंग. त्यानंतर उत्तर कोरियामधून सोव्हिएत युनियनने माघार घेतली. अशा प्रकारे 1948मध्ये उत्तर कोरियामध्ये कम्युनिस्ट तर दक्षिण कोरियामध्ये अँटी कम्युनिस्ट सरकार अस्तित्वात आलं. आता या दोन्ही देशांमध्ये सरकार स्थापन झाल्याच्या एकाच वर्षात म्हणजे 1949ला चीनमध्ये सुरू झालेल्या गृहयुद्धात कम्युनिस्टांचा विजय झाला आणि चीन हा देश पीपल्स रिपब्लिक ऑफ चायना या नावाने पुढे आला. कम्युनिझमला मानणाऱ्या उत्तर कोरियानं या गृहयुद्धामध्ये चीनला मदत केली. इकडे या दरम्यानच्या काळामध्ये सोव्हिएत युनियनने आपला पहिला अणुबॉम्ब तयार केला होता. आता झालं काय तर दक्षिण आणि उत्तर कोरिया हे दोन्ही देश संपूर्ण कोरियावरती आपला हक्क सांगू लागले. यातूनच त्यांच्यामध्ये खटके उडू लागले. एव्हाना सोव्हिएत युनियनच्या मदतीने उत्तर कोरिया बराच मजबूत झाला होता. त्यांना रशियाकडून आधुनिक शस्त्रास्त्र, रणगाडे अशी संरक्षण सामग्री मिळवली होती. त्याचवेळी दक्षिण कोरियामधून अमेरिकन सैन्य हळूहळू माघारी जात होतं. ही संधी साधून उत्तर कोरियानं सोव्हिएत युनियनच्या पाठबळावरती 1 लाख सैनिक आणि 150 रणगाड्यांच्या मदतीने 25 जून 1950ला दक्षिण कोरियावरती पहिला हल्ला केला आणि इथंच ऐतिहासिक कोरियन युद्धाची ठिणगी पडली. आता झालं काय तर अमेरिकेने दक्षिण कोरियाला खूप कमी प्रमाणावरती शस्त्र पुरवली होती. त्यामुळं उत्तर कोरियाचं सैन्य सीमा ओलांडून पूर्णपणे आत शिरलं. त्यांनी हळूहळू एक एक शहर आपल्या ताब्यात घ्यायला सुरुवात केली. सगळ्यात आधी त्यांनी राजधानी सेऊल ताब्यात घेतलं. पुढं पुढं त्यांनी डेजॉन सुद्धा आपल्या ताब्यात घेतलं. आता हे वाढत चाललेलं आक्रमण पाहून दक्षिण कोरियाचे नेते सिंगमन री यांनी एक निर्णय घेतला, तो म्हणजे दक्षिण कोरियामध्ये असलेल्या कम्युनिस्ट लोकांना मारण्याचा. या घटनेला बोडो लीग हत्याकांड म्हणूनही ओळखलं जातं. यामध्ये जवळपास 1.5 ते 2 लाख लोकांचा मृत्यू झाला. 1950 पर्यंत उत्तर कोरियाच्या सैन्यानं दक्षिण कोरियाचा जवळपास 90% भाग काबीज केला होता, फक्त बुसान या शहराला सोडून. आता दक्षिण कोरिया चांगलाच अडचणीत सापडला होता, म्हणून त्याने UNची मदत घ्यायचं ठरवलं. UNने उत्तर कोरियाला परत आपल्या भागामध्ये जायला सांगितलं, पण त्याला उत्तर कोरियाने साफ नकार दिला. त्यामुळं संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेने ठराव करून दक्षिण कोरियामध्ये आपलं सैन्य पाठवलं.
त्यात सगळ्यात जास्त म्हणजे 90% सैनिक अमेरिकन होते. भारत, फ्रान्स, ब्रिटन, तुर्कस्तान अशा 83 देशांचे सैनिक यामध्ये सहभागी होते. UNच्या या सैन्यामध्ये अमेरिकेचे सैनिक सर्वाधिक असल्यानं या मोहिमेचं नेतृत्व अमेरिकेकडे देण्यात आलं होतं. याचा फायदा उठवत अमेरिकेनं या मोहिमेसाठी आपल्या हुकमी एक्क्याची निवड केली. त्याचं नाव जनरल डगलस मॅकआर्थर. हे तेच जनरल डगलस मॅकआर्थर होते ज्यांनी दुसऱ्या महायुद्धामध्ये अमेरिकन सैन्याचं नेतृत्व केलं होतं. त्यामुळं ते या सगळ्यातून नक्कीच मार्ग काढतील अशी सगळ्यांना अपेक्षा होती. आता हळूहळू दक्षिण कोरियाच्या बुसानमध्ये संयुक्त राष्ट्रांचं सैन्य जमायला सुरुवात झाली. त्यांनी तिथंच राहून पुढचे 2 महिने युद्ध सुरू ठेवलं. त्या काळामध्ये संयुक्त राष्ट्राच्या सैन्याचे 4500 जवान मृत्युमुखी पडले. आता उत्तर कोरियाच्या सैन्याला माघारी पाठवायचं असेल तर काहीतरी ठोस पावलं उचलायची गरज होती. त्यासाठी डगलस मॅकआर्थर यांनी एक प्लॅन केला. प्लॅन असा होता की समुद्र मार्गाने जाऊन इंचॉन बंदरावरती हल्ला करायचा आणि बॉर्डरवरून उत्तर कोरियाच्या सैन्याला माघारी पाठवायचं. प्लॅनमध्ये ठरल्याप्रमाणे जनरल मॅकआर्थर यांनी सैन्य घेऊन इंचॉन पोर्टवरती हल्ला केला. मग त्यांनी सगळ्यात आधी दक्षिण कोरियाची सीमा आपल्या ताब्यामध्ये घेतली आणि नंतर संपूर्ण दक्षिण कोरियामधून उत्तर कोरियाच्या सैन्याला माघारी पाठवलं. एवढंच नाही तर जनरल मॅकआर्थर यांनी बॉर्डर ओलांडून उत्तर कोरियाच्या सैन्याला मागे रेटायला सुरुवात केली. हळूहळू त्यांनी उत्तर कोरियाची राजधानी प्योंगयोंग सुद्धा ताब्यात घेतलं आणि आणखी पुढे सरकत राहिले. असं सांगितलं जातं की याच दरम्यान अमेरिकन सैन्याने उत्तर कोरियावरती काही टन बॉम्ब टाकले होते, ज्यामध्ये तिथल्या शाळा, रेल्वे स्टेशन, हॉस्पिटल सगळं काही बेचिराग झालं होतं. त्यात नॅपलम बॉम्बचाही वापर करण्यात आला होता. नॅपलम म्हणजे एक प्रकारचं ज्वलनशील केमिकल, ज्यामध्ये ॲल्युमिनियम क्षार, पॉलिस्टिरीन आणि बेन्झिन याचं मिश्रण केलेलं असतं. जनरल मॅकआर्थर यांच्या नेतृत्वाखाली संयुक्त राष्ट्राच्या फौजा चोसन शहरापर्यंत पोहोचल्या. हे शहर होतं चीनच्या अगदी जवळ, मध्ये फक्त यालू नावाची एक नदी. उत्तर कोरियाच्या सीमेमध्ये यालू नदीच्या पैलतीरी पोहोचलेलं संयुक्त राष्ट्राचं सैन्य पाहिल्यावरती चीन धास्तावला. आता अमेरिका आणि संयुक्त राष्ट्रांच्या फौजा पुढे सरकून आपल्यावरती सुद्धा हल्ला करतील अशी भीती चीनला वाटू लागली. याच इन्सिक्युरिटीमधून शेजारच्या कम्युनिस्ट उत्तर कोरियाला मदत करण्यासाठी चीननेही 1950च्या ऑक्टोबरमध्ये या युद्धामध्ये उडी घेतली. मग या यालू नदीच्या किनाऱ्यावरच चीन आणि संयुक्त राष्ट्रांच्या फौजांमध्ये जोरदार लढाई झाली, ज्यात अखेर चीनचा विजय झाला. त्यामुळं चीनी सैन्य चोंगचो नदीपर्यंत पुढे सरकलं. तिथं झालेली लढाईसुद्धा चीनने जिंकली. ही लढाई बॅटल ऑफ चोंगचोन या नावानं ओळखली जाते. आता चीनचं सैन्य हळूहळू पुढे सरकत होतं, तर संयुक्त राष्ट्रांचं सैन्य मागं मागं. याच दरम्यान चीन आणि उत्तर कोरियाच्या सैन्याने दक्षिण कोरियाची राजधानी सेऊलला पुन्हा ताब्यात घेतलं.
आता अमेरिकेच्या नेतृत्वाखालील संयुक्त राष्ट्राच्या सैन्याची पुरती कोंडी झाली होती. मग जनरल डगलस मॅकआर्थर यांनी चीन आणि उत्तर कोरियाला धमकी दिली की आणखी पुढे आलात तर आम्ही तुमच्यावर सुद्धा अणुबॉम्ब टाकू. समजा असं खरं झालं असतं तर निश्चितच तिसऱ्या महायुद्धाचा भडका उडाला असता. त्यामुळं संयुक्त राष्ट्रांनाही तशी भीती वाटत होती. म्हणूनच संयुक्त राष्ट्रांच्या फौजांचं नेतृत्व जनरल डगलस मॅकआर्थर यांच्याकडून काढून मॅथ्यू रिडग्वे यांच्याकडे देण्यात आलं. रिडग्वे यांनी लगेचच UN कडून आणखी सैन्य मागवून घेतलं आणि मग सुरू झालं ऑपरेशन किलर. या मोहिमेमध्ये चीनचे 8,000 सैनिक मारले गेले. त्यानंतर सेऊलचा लढा म्हणून ओळखलं जाणारं ऑपरेशन रिपर हाती घेण्यात आलं. त्यामध्ये दोन्हीकडचे शेकडो सैनिक मारले गेले. त्यानंतर छेडल्या गेलेल्या इमजिन आणि कपुंगच्या लढाईमध्ये संयुक्त राष्ट्रांच्या फौजेच्या सुमारे 15,000 तर चीनच्या तब्बल 1.5 लाख सैनिकांचा मृत्यू झाला. त्यानंतर दोन्ही बाजूंचे सैनिक पुन्हा एकदा आपापल्या सीमेवरती निघून गेले. आतापर्यंत उत्तर आणि दक्षिण कोरियातल्या या युद्धामध्ये लाखो सैनिकांचा मृत्यू झाला होता. त्याशिवाय दोन्ही देशांची प्रचंड मोठी हानी झाली होती. त्यामुळं शांती करार करून या युद्धाला पूर्णविराम द्यावा असा प्रस्ताव संयुक्त राष्ट्राने मांडला. त्यावरती ठरल्याप्रमाणे जून आणि ऑक्टोबर 1951 मध्ये बोलणी झाली, पण ती निष्फळ ठरली. याच दरम्यान दोन्ही देशांमध्ये छोटे मोठे हल्ले चालूच होते, पण शांती करार काही होत नव्हता. कारण दक्षिण कोरिया आणि संयुक्त राष्ट्राच्या फौजांनी चीन आणि उत्तर कोरियाच्या सैनिकांना बंदी बनवून ठेवलं होतं. या सैनिकांना सोडलं जात नाही तोपर्यंत आम्ही कोणताही करार करणार नाही असं या दोन्ही देशांचं म्हणणं होतं. हे सगळं घडत असतानाच तिकडं सोव्हिएत युनियनचे नेते जोसेफ स्टॅलिन यांचा मृत्यू झाला. त्यामुळं सोव्हिएत युनियननेही या कोरियन युद्धातून अंग काढून घेत शांतता प्रस्थापित करायचं ठरवलं. त्यामुळं चीन आणि उत्तर कोरियासुद्धा शांत झाले आणि अखेर 27 जुलै 1953ला संयुक्त राष्ट्रांच्या मध्यस्थीने उत्तर आणि दक्षिण कोरियामध्ये शांती करार झाला. त्यानुसार आधी अक्षांशाच्या 38व्या समांतर रेषेवरती असलेली सीमा बदलण्यात आली आणि एक DMZ म्हणजेच डिमिलिटराइज झोन तयार करण्यात आला. दोन्ही देश आपापल्या सीमेपासून 2 किलोमीटरचा भाग या झोनसाठी मोकळा सोडतील असं ठरवण्यात आलं. इथं अजून एक महत्त्वाचा मुद्दा होता, तो म्हणजे बंदिवानांच्या अदलाबदलीचा. तर त्यासाठी संयुक्त राष्ट्र आणि भारताच्या अध्यक्षतेखाली एका आयोगाची स्थापना करण्यात आली. आता आकडेवारीमध्ये सांगायचं तर दोन्ही देशांनी सुमारे 1 लाख सैनिकांना युद्धबंदी केलं होतं. त्यापैकी 82,000 सैनिकांना परत त्यांच्या देशामध्ये पाठवण्यात आलं, पण बाकीच्यांनी मात्र मायदेशी परत जायला नकार दिला. दुसरीकडं दक्षिण कोरिया आणि संयुक्त राष्ट्रांचे 14,000च्या आसपास सैनिक बंदी होते, त्यांना परत पाठवण्यात आलं. त्यातल्या 300 जणांनी सुद्धा परत जायला नकार दिला होता. ही सगळी प्रक्रिया ऑपरेशन बिग स्विच म्हणून ओळखली जाते. म्हणजे एका अर्थाने हा बिग स्विचच युद्धाला पूर्णविराम देणारा ठरला. पण 3 वर्ष चाललेल्या या युद्धानं किती लोकांचा बळी घेतला तर उपलब्ध आकडेवारीनुसार उत्तर कोरियाच्या जवळपास 9 लाख सैनिक आणि 20 लाख लोकांचा यामध्ये मृत्यू झाला.
तर चीनचे 6 लाख सैनिक मृत्युमुखी पडले. दक्षिण कोरियाचे 4 लाख सैनिक आणि 10 लाख सामान्य नागरिक मरण पावले. अमेरिकेचे 36,000 सैनिक तर संयुक्त राष्ट्रांच्या फौजेचे 8,000पेक्षा जास्त सैनिक मारले गेले. या युद्धानंतर कित्येक दिवस कोरियातील शेकडो लोक उपासमारीने मृत्युमुखी पडले. असं असूनही जगाच्या इतिहासामध्ये या कोरियन युद्धाला एक विस्मृतीत गेलेलं युद्ध म्हटलं जातं, कारण या युद्धाबद्दल फारशी कुठं चर्चा झाली नाही. दुसरं महायुद्ध आणि व्हिएतनाम युद्धाच्या मधल्या काळामध्ये हे युद्ध झालं होतं. पण या युद्धानंतर उत्तर आणि दक्षिण कोरिया पुरते बेचिराग झाले. त्यांना पुन्हा उभारी घ्यायला अनेक दशकं जावी लागली. आता उत्तर कोरियामध्ये किम जोंग उन यांचं राज्य आहे, तर ली जे म्युंग हे दक्षिण कोरियाचे अध्यक्ष आहेत. कोरियन युद्धाचा परिणाम म्हणजे उत्तर कोरियावरचा कम्युनिस्ट विचारांचा प्रभाव आणखी गडद झाला. तो हुकुमशाही व्यवस्था मानणारा आणि काहीसा एकाकी देश बनला. चीन सोडून कोणत्याही देशाशी तो फारसा व्यवहार करत नाही. अर्थात अलीकडच्या काळामध्ये हे चित्र बदलायला सुरुवात झाली आहे, पण तरीसुद्धा या देशामध्ये इंटरनेट, सोशल मीडिया वापरावरती, सरकारविरुद्ध बोलण्यावरती बंदी आहे. तर दक्षिण कोरियाने लोकशाहीचा मार्ग स्वीकारला आणि जगाच्या गतीसोबत आपली सुद्धा प्रगती साधली. मोबाईल आणि केमिकल उत्पादन क्षेत्रामध्ये तो खूप पुढे गेला. सॅमसंग, ह्युंदाई, LG असे ब्रँड तिथं निर्माण झाले. तर ही गोष्ट होती लाखो लोकांचा बळी घेतलेल्या आणि तरीही विस्मृतीत गेलेल्या कोरियन युद्धाची. तुम्हाला अशाच आणखी कुठल्या स्टोरीज ऐकायला आवडतील हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.